बोलतायत, पण हे मधीच काहीतरी थोडेसे विचार करतायत, परत समोरच होत आहेत आणि अगदी मान टेकून अगदी मस्तपैकी कडेला थांबलेले आहेत. अशी व्यक्ती ज्यावेळेस कडेला बसली म्हणजे जास्त हसले पण नाही आणि जास्त नाराज पण नाही दिसले, पण समाधानकारक दिसले. नाव सांगा.
वैभव आनंदराव जाधव.
हा, वैभव जाधव राऊत.
वैभव आनंदराव जाधव. आनंदराव जाधव.
मी इशारा काफी, मला नजरेवरून माणसं ओळखतो मी. यांचं यांना लगेच इथं कोण बसलो होतं, यांना काहीतरी मिळालेलं नाही, दोन मिनिटात सांगितलं मी. तर मला सांगा, आज तुम्ही ज्या अवस्थेत बसलेला होता, अगदी टिकून बसले होता, आज या मार्केटिंग बद्दलच काय वेध होतं डोक्यात, आज काय चाललंय आणि भविष्याचा वेध काय असा तुमच्या डोक्यात चाललेला आहे?
नाही, दोन लोट आणलेले मी, त्याच्यापेक्षा विरळून आणलेला सगळ्यात बारका माल होता, पण सगळ्यात भारी गेला दोन लोटपेक्षा.
ह्याच ह्याच तुमच्या डोक्यात कॅल्क्युलेशन चाललं होतं की बारीक माल आणलेला, विरळून आणलेला, म्हणजे अगोदर चांगला निघून गेलाय का?
हो, चांगला निघून गेला.
निघून गेला. पुढे इथं मार्केटला झाला, इथं झाला, ठीक आहे.
हो, इथे
म्हणजे आता बारीक येऊन सुद्धा चांगला गेला.
चांगला रेट भेटला.
आणि त्याच वेळेस जर तुम्ही जागेवर बाग दिली असती, जागेवर बाग दिली असती आणि त्याच वेळेस ती पिल्लू निघून गेला असतं, तर आज काय पाहिलं असतं?
हो हो, बरोबर आहे. नाहीच नाही काय.
म्हणजे त्यावेळेस तुमचं नुकसान होऊन गेलं असतं.
हो नको.
आणि त्या व्यवस्थेत तुम्ही विचार करत होता की आपण वाचलो, बरोबर?
हो, बरोबर.
तो त्याच्यात तुमची गणित चालली होती डोक्यात, काहीतरी कॅल्क्युलेशन चाललं होतं. आज तुम्ही एकशे दोन रुपये तुम्हाला ऍव्हरेज बसले आणि त्र्याऐंशी रुपये तुमचं शेवट राहिलेला मालाचे ऍव्हरेज बसलेले बदल्यासहित, की आज बागात चांगल्या नवीन सत्तर ऐंशी रुपये मागतात जागेवरती, ऐंशी, आणि आज तुम्हाला एकशे पंचवीसचं ऍव्हरेज पडलेलं आहे चांगल्या मालाचं, आणि सरसकट त्र्याऐंशी पडलेले आहे.
ऐंशीने मागितली की माझी. त्र्याऐंशी.
म्हणजे अशा अवस्थेमध्ये ऐंशी पंच्याऐंशी रुपये तुमच्या रेंजमध्ये जे माल आहेत, तर इथं आल्याच्या नंतर किती वर्षापासून तुम्ही आम्हाला सहभागी आहेत तिथं?
हो, आता कोरोनाच्या आधीपासून पाच सहा वर्ष झाली.
म्हणजे साधारणतः पाच सात वर्षापासून तुम्ही इथं आहे.
हो.
पण त्या दरम्यान तुम्हाला जागेवरती मागितलं होतं आणि द्यावं असं वाटलं, असं कधी वाटलं?
नाही, मागच्या वर्षी दिलता की जाग्यावर.
बर, मग त्यावेळेस दिल्यानंतरचे काय अनुभव आले
नाही, चांगला गेलता त्यावेळेस रेट एकशे पंचेचाळीस रुपये.
जागेवरती?
हा हा.
पण त्याच वेळेस मोकळं मार्केटला येऊन गेला होता तुम्ही?
नाही, आणला की राहिला माल इथं आणला.
राहिलेला नाही. ज्यावेळेस द्यायच्या टायमिंगला तुम्ही मग मग तुम्हाला त्यावेळेस समाधान वाटतं, ते म्हणूनच तर बागा महाराष्ट्रात चालले, समाधान नसतं वाटलं तर ते सगळे इथं झाले असते.
नाही, नव्हतं.
ठीक आहे, बऱ्यापैकी शेतकऱ्याची मानसिकता ही कुठंतरी आतून वेगळं सांगत असते, प्रत्यक्ष वेगळंच घडत असतं, आणि ते वेगळं काय घडतं हे पाहायला आपण मार्केटला आलं पाहिजे. आणि आज ह्या सगळ्यांच्या देखता मी सगळ्यांची जेव्हा चेहरे टिपतो, आज सगळे भयभीत झाले होते आणि सगळे आज मला आनंदी दिसले. का असं वाटतं की मी दुःखी आहे मार्केटला आले असं? मला एखादा हात वर करा की दुःखी आहे, एखादा हात करा ना वर, दुःखी असलो तर, खरंच दुःखी असेल तर मला सांगा की मी सांगितलं ते चुकीचं होतं, फक्त गोड गोड बोलून माल बोलावला शेटणी असं दिसतंय. एकही हात वर करणार नाही आणि तेवढी खात्री आहे मला, छाती टोकपणे सांगतो, मंदीत सुद्धा मी वाद पेटवणार आणि मशाल पेटती ठेवणार, मंदीत सुद्धा तुम्हाला आधार देणार आणि तिजी आल्यानंतर भडका जोडणार आहे.
तेजीत आल्यावर तर भडका सुटणार आहे, पण मंदीत सुद्धा तुम्हाला गरमाईच दाखवणार. आज तुम्हाला इथं मार्केटमध्ये एवढा माल असताना सुद्धा असं वातावरण सकाळी तापलेलं होतं. सगळ्यांना पहिल्यांदा गोळी थोडं थोडं डोस दिला, डोस पाजला व्यापाऱ्यांना व्यवस्थित. हे चार दिवसाचं वादळ आहे, हे लक्षात ठेवा. टांगड्यावर करू नका कुत्रेगत. हा, माझ्याशी गाठ आहे परत. सगळीकडे तुम्ही माल घ्यायला असाल मंदीमध्ये, आणि जर परत तेजीत आला माझ्याकडे तर ऍव्हरेज काढतोय, पर डेचं ऍव्हरेज किती घेतलेले आणि सगळ्यांना मेसेज पण पाठवलेले. तुम्ही जर सहा दिवसात माल घेतलेला आहे तर तो किती घेतलेला आहे, तर पर डेचं किती ऍव्हरेज, हे सुद्धा त्यांच्या बोखांडी टाकलेलं आहे. त्यामुळे इथून व्यापारी आपल्याकडं सहजासहजी दुसऱ्याच्या दुकानात जाणार तर तो फायदाच घ्यायला जाईल, पण आपला कोठा पूर्ण घेतल्यानंतरच जाईल. ही अवस्था पुण्यामध्ये आणि Nashik मध्ये
सगळ्यात भारी ते आहे, सगळ्यात भारी नियोजन ते आहे.
हा आहे ना.
हा.
मग तुम्ही सहा महिने नियोजन करायचं, मी एक दिवस नियोजनाला कमी पडल्यावर पडलं ना पाणी त्याच्यावर. हा, हे नियोजन जर नसेल तर प्रत्येकाला आज थोडस बुस्टर डोस द्यावा लागतोय. रोग राग होऊ नये. पहिले दिव्या रोग यायचा तर पहिले दंडाला इंजेक्शन देतो शाळेमध्ये, याला रोग नाही आला पाहिजे. तसं मला दररोज एक इंजेक्शन द्यावं लागतं व्यापाऱ्यांना. हा, चार आहेत ना, अशी इंजेक्शन दिली.
दुसरी दुसरीकडे कसं आहे, व्यापाऱ्याच्या म्हणण्यावर माल जातोय सगळा, पण हिथं कसं आहे, तुम्ही जी बोली लावचाल त्या ह्याच्यावर माल सगळा जातोय.
हा,
असा आहे. व्यापाऱ्याला तिथं चाळीस रुपयाने हा परवडतोय का, हा घे तुझ्या ह्याने चल, असं आहे. पण हि हिथं तुम्ही जी बोली लावचाल तीच बोली हिथं हे होते.
लायसन आठ. हा, मग आम्ही लायसन आडतीचं काढलेलं, त्यांनी खरेदीचं काढलेलं आहे. तुम्ही शिकवायचं नाही किती माल आहे, मी बोलल तिथूनच लाईन चालू होती. हा, हे दाखवतो, मी बोलल तिथून पुढे बोलायचं. आणि मला माहितीये मी काल काय भाव भाव विकलेला आहे, वर काय विकलेला आहे, खाली काय विकलेला आहे. मला एक शंका विचारली, वर माझा जरा सत्तर खाली गेल्यामुळे कमी गेला का, तर वरचा आणि सेम होता, आणि शेजारी मी निलाव केल्यानंतर तो सेम त्याच रेंजमध्ये जाऊन तो निलाव गुटीचा झाला होता, तुमच्या लॉटच्या शेजारी होता. तर हे शेवट चित्र व्यापाऱ्याला त्याचा कोठा आणि त्याच्या मालाची क्वालिटी प्रमाणे पूर्ण करायचं आहे, ह्या हिशोबाने झालेलं आहे. त्यामुळे आज तुम्ही चर्चेमध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला जाधव, आणि तुम्ही इथं आला. मागच्या वर्षी जाग्यावर भले दिलं तर द्यायच्या अगोदर या, एवढंच माझं नम्र निवेदन आहे. देऊ नका मी कुणालाच म्हणणार नाही. आज कमीत कमी पंधरा ते वीस शेतकरी देऊन गेलेले आहेत मोकळे. आलं लक्षात? तुम्हाला मंदीमध्ये सुद्धा आज समाधान आहे. फक्त पाच दिवसाचं वादळ जाऊ दे, पाच दिवसाचं हे पंधरा ते वीस एकवीस तारखेपर्यंत वादळ जाऊ दे पावसाचं. पावसात तर मंदी होऊन देणार नाही, पण मंदी पाऊस उघडल्यानंतर एवढं ढणा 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 पेटणार आहे ना, असे माग अशा ला ते काय म्हणतात त्याला, ज्वाला भडकणार आहे महाराष्ट्रात, ज्वाला आणि गरमाई होणार आहे. आणि हा लंका पेटवले, होळी कशी पेटती, आणि मग ते व्यापारी बो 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 करणार सगळ्या महाराष्ट्रात.
लंका पेटवल्यासारखं, लंका पेटवल्यासारखं.
अरे लय कमी इकले आपण घेत होतो यांना, आता ते द्यायना आपल्याला, फोन पण घ्यायना. हे चित्र आपल्याला बदलावं लागेल, तरच आपला कुठेतरी शेतकरी डाळिंबात पुन्हा शेती करायला पुढे येईल. धन्यवाद.